आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला असून संस्थापक अध्यक्ष सौ जया दिलीपराव बद्रे व त्यांची टीम सर्वांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे रक्षाबंधनाचा कार्यक्रम सेंट्रल जेलमध्ये घेत असतो. तसेच SP साहेब कीर्ती चिंतामणी मॅडम यांचा सत्कार शाल, श्रीफळ, गिफ्ट, राखी बांधून त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर पोलीस बांधवांना सुद्धा राख्या बांधल्या. तसेच महिला व बालकल्याण सुरक्षा समितीच्या पदाधिकारीतर्फे सेंट्रल जेलमध्ये कैदी बांधवांना राखी बांधून आम्ही सर्व महिलांनी त्यांच्या पुढील भविष्याकरिता त्यांना मार्गदर्शन केले व राखी बांधून त्यांच्या पुढील आयुष्य सुखाचे जावो असे आम्ही देवाला प्रार्थना केली. नंतर आम्ही सर्व महिलांनी खोलापुरी गेट पोलीस स्टेशन अमरावती व नागपुरी गेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन माननीय श्री दिलीप वडगावकर PI साहेब व सर्व पोलीस बांधवांना राख्या बांधून शुभेच्छा दिल्या. संस्थापक अध्यक्ष सौ जया दिलीपराव बद्रे, पोलीस बाई संघटनेचे विदर्भ सचिव सौ भाग्यश्री चव्हाण, रिपोर्टर जया चांडक, कोषाध्यक्ष स्वाती काळे, सौ श्रद्धा वर्मा, रेखा काठोडे, सौ नीता तिवारी, रोमिना मेंटोरो, सौ वंदना गुलालकरी, कांचन वाकोडे, लता सोढा, ज्योती बेले, सौ गायत्री वाकोडे, सौ कल्पना विघे या सर्व महिला उपस्थित होत्या.